नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. माझ्याकडे कारल्याचा वेल हा आपोआप उगून आलेला आणि तीन चार कारले त्यावर दिसत होते. आता हे ओपन असल्यामुळे लहान मुलं जी असतात ती गल्लीत खेळतात आणि मग त्यावरचे कारलीसुद्धा ते खेळण्यात तोडून फेकून देतात. म्हटलं चला आज ती तोडून टाकावीत. आणि तशी ही कारली छोटीच असतात, म्हणजे जो आपोआप उगून आलेला शेतामध्ये वेल असतो. मी बरेच वेल असे बघितलेत की ती आपोआप जंगलात उगून येतात, शेतात उगून येतात आणि त्यावरची कारलीसुद्धा ही छोटी छोटी असतात. तर त्याच प्रकारचा हा कारल्याचा वेल होता आणि आज तीन चार कारले त्याच्यावर होते. तर म्हटलं चला तोडून घेऊया आणि कारल्याची चटणी करूया. तर तेवढ्यात शिवम म्हणायला लागला मलाही तोडायचं आहे, मलाही तोडायचं आहे. मग गच्चीवरसुद्धा पिशव्यांमध्ये मी टमाटे आणि काही मिरच्या यांची झाडं लावलेली आहेत.
आणखी आहेत का तिथं पिकलेले बघ. अरे खराब झाला.
मग त्याला म्हटलं तू टमाटे तोड.
टाकून दे मग याच्यातच.
तर एक चांगला टमाटा निघाला, झाडावरच लाल झालेला, आणि दुसरा जो होता तो खालच्या बाजूने जरा खराब झालेला होता.
हा तोडतो का? का नाही होऊ देतो लाल? लाल होऊ देतो का?
आणि लसण लावलेला छोट्या कुंडीत, तर त्या कुंडीतील लसणसुद्धा खुडून घेतला, म्हणजे मग त्याला पुन्हा आणखी पात फुटून येईल.
फुल तोडून घेऊ दे. हे याचं वाला.
आपण लसणाऐवजी ह्या दिवसात लसणाची पात वापरली तरीसुद्धा भाजीला चव खूप छान येते.
हे हा
गोकर्णीचा वेल आहे माझ्याकडे, पांढरा कलर आहे त्या फुलांचा. याच्यामध्ये निळा गोकर्णसुद्धा खूप छान असतो, तोसुद्धा मला लावायचा आहे. आणि पिंपळाचं तुम्हाला हे जे झाड झाड दिसतंय तर ते आपोआप उगून आलेलं झाड आहे. जिथं आमची पाण्याची टाकी होती
इथं नाही, इकडेच नाही, तू हात नाही तिथं.
पाचशे लिटरची, तर त्या ठिकाणी हे पिंपळाचं झाड आपोआप उगून आलेलं होतं.
इथं फुलच नाही. फेकून हे.
कदाचित पक्ष्यांच्या विष्ठेत काही बिया आल्या असावेत आणि त्याने हे झाड उगून आलेलं असावं. तर मग मी ते तिथून काढून घेतलं आणि पिशवीत लावलं. म्हटलं मंदिराच्या परिसरात हे झाड आपण जरा मोठं झालं की लावून टाकावं. आता लसणाची जी पात आहे ती खुडून घेते.
मम्मी, याच्या तर मोळ्या दिसायला लागल्या. मोठा काय होत नाही. बंद कर.